नमस्कार, Alka Bangde's Kitchen आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मोहरी कशी लवकरात लवकर साफ करायची ते शिकणार आहोत. तर ही साफ केलेली मोहरी आहे, त्यातून हा इतका कचरा निघालेला आहे. आता आपल्याला ही मोहरी कशी साफ करायची ते बघायचं आहे. तर ही ताटामध्ये टाकायची मोहरी, थोडी थोडी टाकायची, त्या एका वेळी जास्त नाही टाकायची. आणि ती हे बघायचं असं हळूहळू स्लो स्लो असं ताट हलवायचं. जर मोहरी असते ती या भागाने येत असते, असं पूर्ण चांगली मोहरी ती या भागात येत असते. तशी पूर्ण आली नाही तर ती अशी हाताने करायची, म्हणजे ती कचरा वरती थांबतो आणि मोहरी खाली येतात. मोहरी जर साफ नाही केली तर ती कधी कच जाऊ शकते, म्हणून मोहरीमध्ये पण कचरा असतो.
अच्छा, भाजीमध्ये कच नाही वाटावं म्हणून साफ करून घ्यायचे.
हां, म्हणून मोहरी साफ करायची. हे बघा, आलेली ती. आता यात कचरा आहे, मोहरी कमी कचरा जास्त आहे, म्हणून ते स्लो स्लो येत आहेत. आता ते शेवटी ही अशी करायची, म्हणजे मोहरी खाली पडतो आणि कचरा वरती असतो. एका वेळी जर जास्त मोहरी घेतली तर मोहरीच्या ह्याच्याने कचरा पण त्या मोहरीसोबत येतो, म्हणून थोडी थोडी साफ करायची ताटा ताटामध्ये टाकून.
अच्छा, आता हा कचरा नाही का खाली येत आहे?
नाही, मोहरी खाली आली आता. तर थोडा आला असेल मोहरीसोबत तर डबल एकदा ही मोहरी साफ करायची, म्हणजे पूर्ण निघून जातं. आता हे आहेत, यातून जास्त मोहरी बाहेर येत नाही आहे, अशा वेळेने हे पहिले काढून घ्यायचं. हे असं काढून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये टाकायचं हे वाला, म्हणजे हा कचरा वेगळा निघून जातो. हे बघा, ही सरकतच नाही याच्यात, आपण शेवटीपर्यंत काढत आहे ती. आपल्याला असा ओळखू येत नाही कचरा, पण तो मोहरीच्याच कलरचा असतो यामध्ये. हे बघा, हम्म पुन्हा एकदा करता येते हे.
आता हा सगळा कचरा आहे का?
हे बघा, आता यामध्ये पण ही आता साफ केलेली मोहरी आहे ना, याला पुन्हा एकदा करून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे व्यवस्थित साफ होऊन जातं. तुम्ही परातीत करू शकता, ताटात करता येतं, चांगली होते. हे बघा, एक दोनदा केली की पूर्ण कचरा मग निघून जातो. निघाला ना पुन्हा राहिलेला कचरा असा निघतो.
हम्म.
ही पुन्हा काढून घ्यायची. जास्त असेल तर कचरा काढला की मोहरी पण वेगळ्या भांड्यात काढून ठेवायची, दुसरी मोहरी साफ करायची.
अच्छा. आता तिसऱ्यांदा घ्यायची गरज नाही ना?
नाही, आता तिसऱ्यांदा घ्यायची गरज नाही. तुम्ही करून बघू शकता की तिसऱ्यांदा आपण कचरा निघतो का म्हणून. मग आता निघतच नाही हा कचरा.
हम्म, आता पटपट आली खाली.
आता पटपट खाली आली, म्हणजे कचरा काही राहिला नाही याच्यामध्ये. कचरा आला की थोडं कच वाटतं मग आपल्याला. आता हे आहे साफ केलेली मोहरी. आपल्याला असं वाटलं की यामध्ये पण आपली मोहरी गेली असेल काही, तर ती ताटात टाकायचं आणि ती थोडं करून बघायचं. थो थोडी आणि सापडत त्याच्यामध्ये, पण बाकी कचरा असतो, तो मोहरीच्याच कलरचा दिसतो. झालं, हे बघा, झालं, एवढीच निघाली याच्यात फक्त.
अच्छा, बाकी सगळं आता कचरा आहे.
आणि तुम्ही एक साथ टाकतो म्हणून तर कचऱ्यात कचरा पण इकडे येतो मग नंतर. ही झाली साफ केली मोहरी. अशा प्रकारे आपल्याला मोहरी साफ करता येते आणि लवकरात लवकर. अशा प्रकारे धन्यवाद आणि नमस्कार.